बघा, एक बकेट भरण्यास पंधरा सेकंद लागतात, तर दीड तासात एकूण किती बकेट भरतील असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, इथं मांडा बकेट, इथं भरण्यास लागण्यासाठीचा वेळ. एक बकेट भरण्यास लागणारा वेळ पंधरा, हा वेळ सेकंदामध्ये दर्शवला. एक बकेट भरण्यास पंधरा सेकंद लागतात. प्रश्न विचारला दीड तासात एकूण किती बकेट भरतील? दीड तास. हे दीड तास म्हणजे काय बघा, दीड तास, एक तास आणि नंतर अर्धा तास. एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात, म्हणजेच अर्ध्या तासामध्ये अठराशे सेकंद. हे एक तास आणि त्याचे सेकंद, हे अर्धा तास आणि त्याचे सेकंद, हे किती सेकंद होतात? हे होतात पाच हजार चारशे सेकंद. या दीड तासामध्ये लेकरांनो असतात पाच हजार चारशे सेकंद. प्रश्न, एक बकेट भरण्यास पंधरा सेकंद एवढा अवधी लागतो. प्रश्न, दीड तासात एकूण किती बकेट भरून पूर्ण होतील असा प्रश्न. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा. पाच हजार चारशे सोबत गुणिला एक छेदस्थानी पंधरा हा संपूर्ण भाग तीनशे साठ न जातो, म्हणजे तीनशे साठ बकेट भरल्या जातील. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.